सांगू इच्छितो, मी काय कंपनीचा माणूस नाही, मी शेतकरी या नात्यातून अं, सर्व शेतकरी बांधवांना बोलतो की माझ्यावरती ठाम विश्वास ठेवून हा प्रोडक्ट बिनधास्त सोडा आणि कुठलीही तुम्हाला कमतरता भासणार नाही. साईज मिळेल, चमक मिळेल आणि अं, पक्वता मिळेल आणि मालामध्ये गरही मिळून जाईल, मी ठाम सांगतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, मी फर्टिन ॲग्रोचा प्रतिनिधी लक्ष्मीकांत शिंदे. तर आज आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. प्लॉटमध्ये ह्यांना अं, जे काही थंडीचा प्रॉब्लेम होता, त्या थंडीच्या प्रॉब्लेममध्ये साईजचा प्रॉब्लेम येत होता. साईजचा प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांना आपण फर्टिन ॲग्रो Plant Pro Science या कंपनीचं Blackpot हे आपण सजेस्ट केलं होतं. हे प्रोडक्ट तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला ह्याचा कसा रिझल्ट वाटतो?
हा Blackpot प्रोडक्ट वापरल्यानंतर फुगवण आणि पानावरती काळोखी आणि क- थोडं मम्मीचा प्रॉब्लेम वाटत होता आणि मम्मी थोडी थांबल्यासारखं वाटायला लागले मला. अं, पानात ग्रोथ पाना म्हणजे कुठलीही कमतरता भासू नये अशी अं, मला अं, बागेमध्ये बघायला दृश्य मिळालं.
प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही पूर्णपणे समाधानी आहे?
अगदी समाधानी, अगदी समाधानी, समाधानी.
साय साईजचा घर भरण्याचा पूर्ण प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झालेला.
सॉल्व झाला. मी सांगण्यापेक्षा आता व्हिडिओमध्ये माल तुम्हाला बघायलाच मिळतो ना, मी सांगण्यापेक्षा माल व्हिडिओमध्ये बघायला मिळतो. आणि मी काय कंपनीचा माणूस नाही, कुठला एजंट नाही, काय नाही, मी शेतकरी ह्या नात्यातून ठाम सांगतो, हा प्रोडक्ट तुम्ही बिनधास्त सोडा.